देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पंचायत समिती सिंदखेड राजा तसेच केंद्र सिंदखेड राजा अंतर्गत आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारला साडेदहा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नशिराबाद येथे विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत मुलींची सभा आयोजित करण्यात आली. सदर मुलींच्या सभेला वैद्यकीय विभाग सिंदखेड राजा येथील महिला कर्मचारी माननीय कुमारी राधा मॅडम ह्या उपस्थित होत्या. शाळेच्या वतीने सदर शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी इल्लरकर मॅडम यांनी त्यांच्या यथोचित पुष्पगुच्छ तथा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख कुमारी राधा मॅडम यांनी उपस्थित मुलींना सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्रात घडत असलेल्या विविध प्रकारच्या मुलींच्या संदर्भातील घडत असलेल्या घटना लक्षात घेता कुमारी राधा मॅडम यांनी राज्य शासनाने सुरू केलेल्या विद्यार्थी सुरक्षा योजनेचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच मुलींना गुड टच बॅड टच विषयी सुंदर चांगल्या प्रकारे मुलींना सविस्तर समजावून सांगितले. मुलींनी कोणती काळजी घेतली पाहिजे, तसेच आपल्या परिसरात आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहून आपण कसे सुरक्षित संदर्भात कोणती काळजी घेतली पाहिजे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच महिला पालकांनी सुद्धा आपल्या मुलीची कशी काळजी घेतली पाहिजे, कोणती सुरक्षा संबंधित आपण सतर्क असले पाहिजे याबाबत उपस्थित महिलांना सुद्धा मार्गदर्शन केले. आपल्या पाल्याची नेहमी वेळोवेळी कशी विचारपूस करावी याबाबत सुद्धा सविस्तर माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सहाय्यक शिक्षिका कुमारी संध्या थिटे मॅडम यांनी केले, तर प्रस्तावना शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी कृष्णा इल्लरकर मॅडम यांनी विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत मुलींची सभेचे आयोजन संबंधी सविस्तर माहिती दिली. तर सभेसाठी शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री चव्हाण सर यांनी सहकार्य केले. आज पार पडलेल्या विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत मुलींची सभेचे केलेल्या आयोजनाचे सविस्तर अहवाल लेखन सविनयन सादर करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.